कोण होते संत चोखा मेळा संत चोखोबा हे महाराष्ट्रातील यादव काळातील संत नामदेवांच्या संत मेळाव्यातील वारकरी संत होते यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मेहुना गावात झाला असून ते महार जातीचे होते हे प्रापंचिक गृहस्थ उदरनिर्वाहासाठी मोलमोजरी करत असे सतत विठ्ठलाचे नामस्मरण घेत असे संत चोखामेळा हे एक संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत होते संत नामदेव हे त्यांचे गुरु होते चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहून या गावचे रहिवासी ते उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी शेकी बाराशे साली आले पंढरपुरी आल्यानंतर त्यांना विठ्ठल भक्तीत दंग झाले ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरणात व भजनात रंगून जायचे त्यावेळी मंगळवेढ नगरीत भरभराट होता त्यांचे लग्न सोयराबाई यांच्याशी झाले पत्नी सोयराबही निर्मळा मेहमना बंका व मुलगा कर्मेळा हे सर्व प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्य नेमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण व गुणसंकीर्तन करीत होते तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखोबा होर पळून निघाले ते शूद्र अतिशूद्र गावगाडा समाज जीवन भौतिक व्यवहार उच्च निष्ठा व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले दारिद्र्यता यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता श्री इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे खूप वाटत होते परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच पाहावे लागे ही कंत त्यांच्या मनात होती परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना आपल्या जवळ केले आणि ती पांडुरंगाच्या भक्ती रसात लीन झाले संत चोखोबांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाज बांधवांना दिला आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञानदेवांमुळे तेराव्या शतकात उदयास आली एकादशीच्या सकाळी संतांबरोबर चोखा चोखामेळापल्या कुटुंबासह भूलुकीच्या वैकुंठाला निघाले पंढरपूरला आल्यावर पांडुरंगाच्या देवळाबाहेर उभे राहून दुरून दर्शन झाले आणि तेही सावळे परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले ठरलं आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन अंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदयात साठवून लोटांगण घालावेत अशी त्यांची इच्छा होती रात्री अचानक पंढरीनाथ आले आणि म्हणाले चल माझ्या बरोबर मी तुला मंदिरात नेतो आता तुला माझा राग येतो आणि क्षणार्धात चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले दररोज सकाळी मी तुला महाद्वारा बाहेर उभा असलेला पाहत असतो तुझी आठवण येत नाही असा क्षणही जात नाही नाम्याचा नैवेद्य खाताना पाणी पिताना तुझ्या आठवणीने उचकी येते तुझ्या आठवणीत हे होत हे ऐकून चोखोबांचे डोळे भरून आले ते विठ्ठलाचे पाय धरून एवढेच बोलू शकले विठ्ठला माय बापा तूच आहेस बाजूला असलेल्या एका पुजाराला हा संवाद ऐकू येत होता त्या पुजाराला पांडुरंगाचा आवाज तर ऐकू आला नाही परंतु चोखोबांचा आवाज त्याने ऐकला त्याने धावत जाऊन ही बातमी इतर पुजारी मंडळींना सांगितले सगळे जमले तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून असलेला दिसला त्याने उत्तर दिले की माझी काहीच चूक नाही प्रत्यक्ष पांडुरंगाने मला हात धरून इथं आणलं आहे यावर सगळ्या वरिष्ठांनी त्यांना दडावून सांगितलं या पंढरपुरात राहायचं नाही हे ऐकल्यावर तुकोबांनी त्यांना सांगितले की नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचे पाणी आटत नाही शूद्राच्या अंगाला वारा लागल्यास वारा शूद्र होतो का यामध्ये मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेद करेल विठ्ठलाला सर्व मंडळी थक्क झाली संत जोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपूर येथे गेले असता विठ्ठल भक्तीत दंग झाले ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरण व भजनात रंगून जायचे त्यांच्या कुटुंबातील सर्वजण हरिभक्त पारायण करत असत त्या सर्वांचे श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते त्यांची पत्नी सोयराबाई हिचे पण स्वतः विठाई माऊलूने माऊलीने नळंदीचे रूप घेऊन केले चोखोबांचा मृत्यू गावकुसाच्या कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडांतून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता यावरून नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली व पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधण्यात आली त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत या सर्वांचे विठ्ठलावर साधारण प्रेम होते संत चोखोबा मंगळवेढ्याचे होते त्यांना आयुष्यभर उपेक्षा मिळाली त्यांना उपेक्षित बांधवांच्या उद्धारांची सतत काळजी वाटत होती आपल्या बांधवांना समान हक्क मिळावेत समाजातील तेढ कमी व्हावी जातींमधील संघर्षाची भ्रामक कल्पना नष्ट व्हावी यासाठी त्यांनी भक्तिमार्गाने प्रयत्न केले